बरोबर आहे, तुम्हाला माहिती मिळाली ती बरोबर आहे. अं, नंदा शिवाजी सपकाळ या त्र्याऐंशी वर्षाच्या आजी मासे विक्रीचा धा- व्यवसाय करतात कोपरी परिसरात. ते दिवसभराचा त्यांचा जो दीड वाजेच्या सुमारास एक अज्ञात चोरट्याने त्यांच्या जो दिवसभराचा गल्ला झाला होता, साधारण ते दीड लाख रुपये होते, म्हणजे पाचशे रुपये दराच्या तीनशे नोटा होत्या. ते तीनशे नोटा तो त्याने एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलेला आहे आणि ती पिशवी घेऊन तो अज्ञात चोरटा पळून गेलेला आहे. त्याचा तपास त्याप्रमाणे कोपरी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर आठशे चार ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कायदा कलम तीनशे तीन कंसात दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात आम्हाला घटनास्थळी मिळालेलं फुटेज आणि जो आहे तो ठाणा प्लॅटफॉर्म नंबर जो दहा आहे तिथून तो ट्रेन वाशी जाणाऱ्या एक पन्नासच्या वाशी जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसल्याचं आम्हाला निष्पन्न झालेलं आहे आणि आमचे गुन्हे शोध पथक पुढच्या मार्गात त्याचे फुटेज त्याच्या पाळतीवर आहे. लवकरच हा गुन्हा उघडकीस जाईल अशी आम्हाला आशा आहे.
पन्नास वर्षापासून धंदा करते आणि रो- रोज माझे काही गिरायक उधार मासे घेऊन जातात, काय करतात. पण कालच्या रविवारी माझ्याकडे एक जवळजवळ उधारी बिधारी मिळून एक दीड एक लाखाची कॅश होती. तर ते बाजूला एक चोरटा फिरत होता, त्याने येऊन ते पिशवी पळवून नेली. आणि हे माझ्या आयुष्यात इथे प्र- प्रथमच झालेलं आहे. दीड वाजताची होती ना, आणि दीड वाजताच्या मानाने हे मी माझी मुलं सर्व गेल्यावर, विकणारी मुलं असतात दोन, ती गेल्यानंतर मी पिशवी बाजूला बॅग ठेवली आणि पाठीमागे आली. माझा भाऊ आला एक, त्याच्याशी जरा मी बोलत उभी राहिली. पाठ माझी वळल्यावर त्याने बास्केट मधून पिशवी उचलून निघून गेला, पळून गेला. मुलं सर्व गेली होती आणि मी एकटीच होते.